स्वातंत्र्यपूर्व काळात महिलांना जनावरांपेक्षाही वाईट वागणूक दिली जात होती, परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे महिलांना माणुसकीपणाची वागणूक मिळते. संविधानामुळे सन्मान मिळतोय. हे संविधान आता धोक्यात आलंय, ते वाचवण्यासाठी महिलांनी पुढे आलं पाहिजे, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती अदाटे यांनी केलं. विटा येथे अग्रणी सोशल फाउंडेशनच्या वतीने महिला संविधान परिषद पार पडली. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सक्षम फाउंडेशनच्या संस्थापिका पूजा विशाल पाटील होत्या. ज्योती अदाटे पुढे म्हणाल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून देशाला स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय दिला. महिलांवर शोषित समाजावर, आदिवासींवर होणारे अन्याय संपवले. मतदानाचा, शिक्षणाचा, प्रसूती रजेचा, महिला आरक्षणाचा, वडिलांच्या आणि पतीच्या संपत्तीचा समान हक्काचा अधिकार दिला. परंतु या सहजासहजी मिळालेल्या स्वातंत्र्याची आपल्याला किंमत राहिली नाही. अजूनही महिलांवर अन्याय, अत्याचार होत आहेत आणि आपण ते सहन करतोय. स्वतःचा मेंदू गहाण ठेवून अंधश्रद्धेत अडकून पडलोय. आपण आपले मानसिक, भावनिक, शारीरिक शोषण करू देतो याचे आपल्याला काहीच वाटत नाही. किंबहुना शोषण होतं याची जाणीवच आपल्याला होत नाही. हे वेदनादायी आहे. काहीतरी मिळवायचं म्हणून उपास तपास व व्रतवैकल्य, भोंदूबाबा यांच्या नादाला लागून आपणच आपले आणि पुढील पिढीचं आयुष्य बर्बाद करतोय. हे सर्व थांबवायचं असेल तर आपण स्वावलंबी झालं पाहिजे. परावलंबी जीवन अतिशय किळसवाणी असतं. स्वावलंबनातूनच सबलता मिळते. छोटे मोठे उद्योग उभे केले पाहिजेत, निर्णय घेता आले पाहिजेत. यावेळी प्राध्यापक शाहीन मुल्ला, आशा धनाले, प्राध्यापक सुजाता म्हेत्रे, सुनीता कांबळे, गीतांजली पाटील, आशा लोंढे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं संयोजन सुहासिनी शिंदे, सविता काकडे, नंदा खैरमोडे, अनुराधा ठोंबरे, सलीमा शेख, सुनीता पवार, शैलजा भिंगारदेवे, मंदताई सोनताटे, भांदुले मॅडम उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News Marathi.